पालघर आणि डहाणू नगर परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गटाने घवघवीत असा विजय मिळवलेला आहे. आपण जर बघितला तर आपण आता पालघरच्या नगर परिषद कार्यालयाच्या बाहेर उभा आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उत्तम घरत हे या ठिकाणी विजय झालेले आहेत आणि त्यांची भव्य अशी रॅली जी आहे या ठिकाणाहून या ठिकाणी निघालेली आहेत. आपल्यासोबत माजी राज्यमंत्री देखील आहेत. ताई, काय सांगाल या विजयाबाबत?
विजयाबाबत विजय आमचा होताच. पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, कारण दिघे साहेबांपासून शिंदे साहेबांनी व्यवस्थित इथे काम केलेलं आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला कोणीही ढासळू शकत नाही. ही सगळी आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे.
आणि भाजपा आणि शिवसेनेमध्ये कुठेतरी तेढ निर्माण झाली होती आणि युती तुटली असल्यामुळे हा विजय कसा वाटतो?
असं आता हे वरचे नेते लोक सांगतील. आम्हाला जे आदेश आले त्याप्रमाणे आम्ही काम केलं.
आम्हाला आधीपासूनच
आम्ही कालही सांगत होतो, आजही सांगतो, पुढेही हेच राहणार. हा शिवसेनेचा गड आहे, या गडाला कोणीही सुरुंग लावू शकत नाही.
पालघर हा पालघर नगर परिषद मध्ये शिवसेनाशिवाय कोणी येणारच नव्हतं, हे आधी देखील ठरलेलं, आता देखील कळलं आणि पुढच्या 5 वर्षानंतर देखील आमची शिवसेनाच येणार, आमचे उत्तम दादाच येणार, शिवसेनाच येणार पालघरमध्ये.
जर आपण बघितलं असेल तर कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष आपल्याला पाहायला मिळत आहे. फटाके वाजवून या ठिकाणी जल्लोष साजरा करताना आपल्याला दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर डहाणू नगर परिषदेमध्ये भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत राजपूत यांचा पराभव करून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजू माची यांनी घवघवीत असा विजय मिळवलेला आहे आणि त्यातच आता सर्वत्र कार्यकर्ते हे आनंदीमय वातावरणामध्ये आहेत. आपल्यासोबत अनेक काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. बघितलं तर असेल तर या ठिकाणी पूर्ण कार्यकर्ते हे आनंदीमय वातावरणामध्ये आणि या ठिकाणी उत्साहामध्ये पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच बघितलं असेल तर काय सांगाल, आज विजय झाला, कसं वाटतंय?
विजय म्हणजे भरपूर आनंद. हा माझा विषय नसून माझ्या कार्यकर्त्यांचा, माझ्या प्रभागातील नागरिकांचा आणि संपूर्ण पालघर शहराचा विजय आहे. जे मी जे केलेलं वार्डातलं काम, त्याचं मला नागरिकांनी दिलेलं उत्तर आहे.
तुम्ही काय सांगाल, कसं वाटतंय आज?
आज हा प्रसंग एवढा खुशीचा आहे ना, आज पूर्ण शिवसेना पूर्ण जिंकलेली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये आता विकासाची कामं होणार आणि 100% होणार. आता याला कोणीच उभू शकत नाही. हा कॉल जनतेने दिलेला आहे आणि हा मोठा कॉल आहे आणि शिवसेनेला मोठा विजय प्रकट झालेला आहे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर काय सांगाल, आज कसा विजय वाटतोय?
पालघरमध्ये शिवसेनेचा कोणताच पर्याय नव्हता.
हा विजय हा सत्याचा आहे विजय, कोणत्याही प्रकारच्या आणि मेहनतीचा, शिवसेनेच्या मेहनती आणि खऱ्या शिवसेनेचा हा विजय आहे.
तुम्ही काय सांगाल?
येस, हे मेहनतीचा आणि प्रामाणिकतेचा विजय आहे आणि उत्तम भाऊ येणार हे आम्हाला 100% गॅरंटी होती, कारण एकदम पक्के नेतृत्व आणि खरे नेतृत्व आहे.
हा शिंदे साहेबांचा विजय आहे.
उत्तम भाऊ तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ है उत्तम भाऊ.
काय सांगाल? अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये काय सांगाल?
एकनाथजी शिंदे साहेबांचं जे गेले, एक मुख्यमंत्री असल्यापासून जो लढा किंवा ज्या त्यांनी योजना राबवल्या गेल्या त्या योजना आजपर्यंत आणि त्यानुसारच इथले जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्यामुळे हा विजय मेहनतीचा आहे, खरा शिवसेनेचा आहे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर पालघर आणि डहाणूमध्ये शिवसेनाने आपला गड कायम राखला असल्यामुळे सर्वत्र कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार देखील या जनतेने मानलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Palghar.